Fortuner व मोटरसायकलच्या धडकेत जखमी झालेल्या जतच्या तरुणाचा मृत्यू. डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या गाडीच्या भीषण अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाल्याने हळहळ. जत येथील प्रसिद्ध डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या फॉर्च्युनर गाडीचा कदमवाडी, तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत अपघात झालेला होता. फॉर्च्युनर व मोटरसायकल या गाडींमध्ये समोरासमोर झालेल्या धडकेत प्रथमेश आबासाहेब शिंदे, राहणार वाळेखिंडी, तालुका जत हा तरुण जागीच ठार झाला होता. तर त्याच्यासोबत असलेला मित्र अल्ताफ अब्दुल मुल्ला, राहणार जत, गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान अल्ताफ अब्दुल मुल्ला या तरुणाचा मृत्यू झाला आहे. या अपघातातील दोन तरुणांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. शनिवार दिनांक चार रोजी जत येथील प्रसिद्ध डॉक्टर रवींद्र आरळी हे आपल्या फॉर्च्युनर गाडीमधून जतमधून सांगलीकडे जात होते. या दरम्यान कदमवाडी, तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत आल्यानंतर मोटरसायकलवरून वाळेखिंडी येथील तरुण प्रथमेश आबासाहेब शिंदे व अल्ताफ मुल्ला हे दोघेजण मोटरसायकलवरून विट्यावरून वाळेखिंडीकडे जात होते. या दरम्यान दोन्ही गाड्यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात प्रथमेश शिंदे हा गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला, तर अल्ताफ अब्दुल मुल्ला गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. दोन तरुणांचा तरुण वयात मृत्यू झाल्याने या दोन कुटुंबावर मोठे आभाळ कोसळले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.